नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे चौतीस, एकोणतीस नोव्हेंबर. श्री चैतन्य महाप्रभू. अवघ्या वैष्णवांना अभिमानाचा व कौतुकाचा विषय म्हणजे चैतन्य चरित्र होय. कारण अतिशय प्रतिकूल वातावरणात त्यांनी वैष्णव धुरा खूप उंच नेली. चौदाशे शहाऐंशीच्या फेब्रुवारीत नवद्वीपात त्यांचा जन्म झाला. अगदी नेमके चंद्रग्रहण चालू होते. त्यांचे वडील जगन्नाथ मिश्र आणि माता शचीदेवी धर्मपरायण होते. विद्याव्यासंगी पण आर्थिकदृष्ट्या सामान्य कुटुंब होते. बाळाचे नाव त्यांनी विश्वंभर ठेवले. पहिला मुलगा तसा त्यांना होता, पण तो पाचव्या वर्षी संन्यास घेऊन निघून गेला होता. मध्ये अनेक अपत्ये झाली, पण कोणीच वाचले नाही. शेवटी हे शेंडेफळ वाचल्यामुळे खूप लाडाकोडात वाढले वाढतो हा हे बाळ. त्याचं नाव निमाई ठेवलं जातं, पण त्याचा अतिशय गोरा रंग असल्यामुळे आई त्याला गौरांग म्हणायची. हा विद्या शिकून संन्यास घेईल ह्या भीतीने आईवडील त्याला शाळेतच घालत नाहीत. पण त्याची दंगामस्ती, धांगणधिंगा इतका वाढतो की शेजारी पाजारी त्रस्त होतात. शेवटी नाईलाजाने ते त्याला शाळेत घालतात. प्राथमिक शिक्षणानंतर संस्कृत पाठशाळेत घालतात. व्याकरण तज्ज्ञ गंगादास पंडितांची नावाजलेली संस्कृत पाठशाळा होती. असाधारण बुद्धिमत्तेमुळे लवकरच निमाई व्याकरणशास्त्रात पारंगत होतो. आणि अचानक वडील गेल्यामुळे घरची जबाबदारी पडती आणि संपूर्ण भारताचे शिक्षण केंद्र असणाऱ्या त्या नवद्वीपामध्ये तो आपली स्वतःची पाठशाळा उघडतो. त्याचा ते लौकिक सगळीकडे पसरलेला असतो. खूप मुलं भराभर त्याच्या शाळेत जा म ॲडमिशन घेतात, प्रवेश करतात. आणि त्याचं हे सर्व शहरातला एक धनिक पंडित पाहत असतो, वल्लभाचार्य, आणि तो ठरवतो की ह्याच्याशी आपल्या मुलीचं लग्न करायचं. तो कन्या लक्ष्मीचा विवाह त्याच्याशी लावून देतो. त्यांच्या पाठशाळेने कमी वेळात नावलौकिक मिळवलेला असतो. रूपगुणसंपन्न लक्ष्मीच्या साथीने वैवाहिक जीवनात ते खूप आनंदी असतात. एकदा धनिक गृहस्थ लोकांकडून देणग्या व माजी विद्यार्थ्यांकडून दक्षिणा घेण्यासाठी गावोगावी ते फिराय फिरायला जातात. तर इकडं दुःखद घटना घडते. त्यांची पत्नी अपघाती दर सर्पदंशाने जाते. ते परततात ते दुःखाच्या डोंगरातच खूप दुःखी होतात. ते जास्तीत जास्त नंतर पाठशाळेत वेळ घालवू लागतात. पण आईला हे सगळं खटकत असतं. ती सनातन मिश्र नावाच्या पंडितांची कन्या विष्णुप्रियाशी गुपचूप त्यांचे लग्न ठरवते. ते लग्नाला तयार नाही म्हणल्यावर शपथ घालून लग्नाला उभे करते आणि दुसरे लग्न लावून देते. ही विष्णुप्रिया खूप शांत असती, समंजस असती, सभ्य असती, सुसंस्कृत असती, हसतमुख व विनयशील असते.
तिने फार थोडा वेळ त्यांच्याशी त्यांच्याबरोबर तिने काळ काढलेला आहे. त्यांना रूप, पैसा, मान सन्मान, त्यामुळं ते खूप तसे गर्विष्ठ असतात. पण एकदा वडिलांच्या श्राद्धाला गयेला जातात आणि परत येतात ते आमूलाग्र बदलून. त्यांच्या आयुष्यात साधू ईश्वरपुरींचे आगम आगमन होते आणि क्रांतीचा क्षण उद्भवतो. ते निमाईला दशाक्षरी कृष्ण मंत्र देतात आणि हा सतत जप सांगतात. तो गुरु गुरुची आज्ञा इतकं पाळतो की दिवसरात्र त्या जपाशिवाय दुसरं काही करतच नाही. हळूहळू शाळेत मुलांना गो कृष्णाच्या गोष्टी सांगून सांगून इतकं वैताग देतो की मुलं शाळेत येणं बंद करतात आणि व्याकरण नाही काही नाही म्हणून शिकवत नाहीत असं म्हणून त्याच्या शाळेला हळूहळू कुलूप लागतं. हा मात्र सतत भजनात वेड लागल्यासारखा फिरायला लागतो आणि त्याच्या प्रेमाचा उद्रेक भावसमाधीत इतका होतो की तो रस्त्यावर भजनं गात फिरतो. लोक सुरुवातीला वेड लागले समजून दुर्लक्ष करतात, पण त्याच्या भजनातली माधुर्य इतकं असतं की आपोआप खेचले जातात. नित्यानंद नावाचा तरुण प्रवासी तो त्यांच्या भजनाने ऐकून त्यांच्याकडे आकृष्ट होतो. नगर संकीर्तनाला पंचक्रोशीतून लोक येऊ लागतात. काझी जो तिथं नेमलेला असतो प्रमुख, तो त्यांना म्हणतो की ह्याच्यावर मी बंदी घालतो, कोणीही संकीर्तन करायचं नाही, भजन करायचं नाही. निमाई म्हणतो की देवाचं नाव घ्यायला बंदी शक्यच नाही, तो अमान्य करतो आणि रात्री भज अंधार पडल्यावर भजन करत तो बाहेर पडतो. त्याचे आध्यात्मिक आकर्षण जबरदस्त असते, त्यामुळं त्याच्या भजनाच्या गोडीने एक दोन करता करता हजार लो हजारो लोक त्याच्या त्या भजनात सामील होतात. नवद्वीपचे गल्लीबोळ फिरत शेवटी तो मध्यरात्री काजीच्या महालासमोर येतो. एवढा प्रचंड समुदाय बघून काजीत अद्भुत परिवर्तन होते. तो संत दारात आला म्हणून त्याचा सत्कार सन्मान करतो आणि तिथं मग परिक्रमा विसर्जित होते. सरळ स्वभाव, तेजस्वी व्यक्तिमत्व, उपदेश आणि आचरण यांची एकवाक्यता, त्यामुळं भराभर वैष्णव जोडले जातात. वयाच्या तेविसाव्या वर्षी ते संन्यास घेतात. अर्थात हृदय हृदयविदारक दुःखाचा आवंढा गिळत आई शचीदेवी आणि नवयौवना पत्नी विष्णुप्रिया संमती देतात. जवळच्याच कटवा गावी नामांकित केशव भारतींकडून संन्यास घेतला जातो आणि मग ते चैतन्य होतात. त्यांचं नाव चैतन्य ठेवलं जातं. लगेच ते वृंदावनासाठी जायला निघतात, पण आई आग्रह धरते की जवळच पुरी आहे, तू तिथंच राहा. आणि मग ओरिसा राज्यात भजन कीर्तनाला बंदी नाही आहे हे एक कारण त्याला आवडीचं असतं, म्हणून तो लगेच तिकडं जातो. बंगालचा राजा सुलतान हुसेन होता. त्याचे त्याने ओरिसाच्या सीमेवर तुर्की अफगाणी ठे रक्षक ठेवला होता. पण ईशकृपेने त्याला झापड येऊन डुलकी लागते आणि हे सीमा पार जातात. पुरीला वासुदेव सार्वभौम बडप्रस्थ असतं. ह्या देखण्या तरुणाकडे त्यांचे लक्ष जाते, पण वेडा म्हणून ते सुरुवातीला दुर्लक्ष करतात. लवकरच पारखी नजर मात्र त्यांना ओळखतेच आणि ते त्यांचे भक्त होतात. त्या काळी गजपती प्रतापरुद्र ओरिसाचे राजे असतात. त्यांना कळतं की हे कुणाच्या तरी नादी लागलेत. मग ते सार्वभौमांना, कारण ते मान देत असतात, मग ते कुणाच्या भजनी लागलेत ते बघत जातात आणि त्यांना हा चैतन्य भेटतो. जगन्नाथासमोर जाताच चैतन्य, एकदा चैतन्य भेटतो की जगन्नाथासमोर जातात, भावावेशात त्यांच्या अंगावर झेप घेणार तोच ते बेशुद्ध पडतात आणि राजा नेमका तिथं असतो. मग त्यांना ते लक्षात येतं कोण आहे काय आहे. मग तो पुजाऱ्यांना सांगतो, यांना कोणी कधीही अडवू नका, कितीही वेळा पूजा करू दे, कितीही वेळा दर्शन घेऊ दे. फक्त तीन चार वर्षे ते उत्तरेत फिरले, पुन्हा अठरा वर्ष पुरीतच राहिले आणि मग नवद्वीप, पुरी, वृंदावन अशा तीन ठिकाणी वैष्णव संप्रदायाची मोठी केंद्रे त्यांनी स्थापन केली. कार्यपद्धतीचा आराखडा अनुयायांना बनवून दिला. त्यांनी भक्तांना वारंवार सांगितले, चांगले जेवण नको, चांगले कपडे नको, गवतापेक्षा नम्र राहा आणि वृक्षापेक्षा सहयोगी व्हा, सहनशील व्हा, सर्वांना मान द्या, सतत ईशस्मरण करा. संन्याशाने स्त्रीमुख कधीही पाहू नये. म्हणून दर्शनाला आलेल्या स्त्रियांकडे ते मान वर न करताच आशीर्वाद देत. एकदा एका वृद्ध महिलेशी छोटा हरिदास तांदूळ मागायला गेल्याचे कळताच दुसऱ्या लगोलग ते त्याला मठात दुसऱ्या पाठवतात. तो खूप रडायला लागतो, पण ते सांगतात की अरे, जो स्त्रीशी संभाषण करणाऱ्या संन्याशाचे तोंड कधी बघू नये. त्यां यांच्या जीवनात सत्य, अहिंसा, अपरिग्रह, ब्रह्म या वेदाज्ञा खचाखच भरलेल्या आहेत. शेवटी नऊ जुलै पंधराशे त्रे तेहतीसला विशालकाय सागराला कृष्ण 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 करत ते भेटायला जातात आणि त्याच्यातच विलीन होतात. काही जणांनी त्यांना जगन्नाथाच्या मूर्तीत शिरताना पाहिले असेही काही ठिकाणी म्हटले जाते. एकूण काय, त्यांनी कलेवरही मागे ठेवले नाही. धन्य वैष्णव, धन्य परिसीमा.